नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Ahmednagar Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारे सध्या राज्यात दौऱ्यावरती आहेत. त्या आज अहमदनगर जिल्ह्यात दौऱ्यावर होत्या. त्यावेळी त्यांनी अहमदनगर जिल्हा आणि सत्र न्यायालयातील वकील संरक्षण कायदा यावर चर्चा करण्यासाठी shivsena नेत्या सुषमा अंधारे संवाद साधण्यासाठी आल्या. मात्र यावेळेस मनसेच्या कार्यकर्त्या अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी कार्यकर्त्या स्मिता आष्टेकर यांनी त्यांना विरोध करत या दोन्ही कार्यकर्त्यांनी विरोध केल्यामुळे कोर्टामध्ये धावपळ सुरू झाली. स्मिता आष्टेकर आणि अनिता दिघे यांची आक्रमक भूमिका पाहून पोलिसांनी सुषमा अंधारे यांना संरक्षणामध्ये बाहेर काढलं. यावर बोलताना सुषमा अंधारे म्हणाल्या की मला त्यातलं काही माहीत नाही आणि त्यांना काही मीडिया कव्हरेज घ्यायचं असेल म्हणून त्या विरोध करत असाव्यात, असंही सुषमा अंधारे यावेळी म्हणाल्या.
एक लक्षात घ्या, मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियान चालू आहे. या मुक्त संवादामध्ये आम्ही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक, वारकरी, कवी, साहित्यिक, बुद्धिजीवी, शेतकरी, महिला अशा सगळ्यांशी बोलत आहोत. आणि ते बोलत असताना जेव्हा आम्ही इथपर्यंत आलो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की राहुरीमध्ये एका वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे आणि त्यावरून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टची चर्चा चालू आहे. सो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टच्या संदर्भाने अहमदनगरच्या संपूर्ण बार असोसिएशनने एक मोठं आंदोलन केलं. माझा लॉशी संबंध आहे म्हणून मी या सगळ्या वकील मंडळींना भेटायला आले. आता तुम्हाला जे वाटतं की अरे काय घटना झाली वगैरे, तर घटना वगैरे काही झाली नाही. एक कुणीतरी मनसेच्या बाई होत्या, काय मनसे म्हणजे काय काय असतं ते, हा काहीतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा काहीतरी पक्ष आहे, तर त्या पक्षाच्या एक बाई होत्या आणि मग त्या बाई अशा फार त्यांच्या परीने अटेन्शन सीकर करत होत्या. पण असं काही नाही, आम्ही तासभर खूप छान चर्चा केली, सगळ्या वकिलांशी चर्चा केली आणि सगळ्या वकिलांनी त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी सांगितल्या. चॅरिटी ट्रस्टमध्ये असणारे वकील असतील, फॅमिली कोर्टचे वकील असतील, वकिलांचं रिन्युएशन असेल, नवीन सायटेशन, नवीन अपडेशन, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट या सगळ्या संबंधाने आम्ही छान हेल्दी चर्चा केली. That's all.
सुषमाताई तुम आगे बढ़ो.
त्यांचा आक्षेप होता हिंदू धर्माबद्दल तुम्ही आक्षेपार्ह वक्तव्य करता.
काय मी काय म्हटलं, त्या कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या बाई होत्या, तर राजकीय पक्षाच्या लोकांना असे स्टंट करण्यात इंटरेस्ट असतो. मी इथे राजकीय पक्षाची व्यक्ती म्हणून आलेली नाही. मी कायद्यासाठी काम करणारी जी माणसं आहेत त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि एका वकील दाम्पत्याची हत्या झाली त्या संबंधाने झालेल्या आंदोलनावर बोलण्यासाठी आलेली आहे. आता ज्या लोकांना बोलण्यासाठी काही नसतं अशा लोकांना जर काही शिळ्याकडीला ऊत आणायचे असतील तर I have no comment. त्यांच्यासाठी मला काही
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.